इंग्रजी आणि मराठी भाषेतील या चॅटबॉटद्वारे महावितरणाच्या विविध सेवांबाबत ग्राहकांना प्रश्न विचारला येत आहे. तसंच नवीन वीज जोडणी, वीज बिल भरणा, तक्रार निवारण इत्यादी बाबत माहिती घेण्याची सोय 24 तास या ॲपवरती उपलब्ध करून देण्यात आली आहे. महावितरणाच्या वीज सेवेसंदर्भात माहिती कुठे विचारावी आणि या सेवांचा घरबसल्या लाभ कसा घ्यावा हा प्रश्न आता संपुष्टात आला आहे. ग्राहक सेवांबाबत थेट प्रश्न विचारून विविध सेवांचा लाभ आणि तक्रारी नोंदवण्यासाठी ऊर्जा नावाने चॅटबॉट महावितरणाच्या माहिती आणि तंत्रज्ञान विभागाने विकसित केला आहे. राज्यातील घरगुती, वाणिज्य, औद्योगिक, कृषी आणि इतर ग्राहकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर ऊर्जा चॅटबॉट ही वेबसाईट महावितरणाच्या मोबाईल ॲपवर उपलब्ध आहे. नवीन वीज जोडणी, त्यासाठी केलेली अर्जाची सद्यस्थिती, वीज बिल भरणा किंवा वीज बिलाचा तपशील, जलद वीज बिल भरणा, मोबाईल क्रमांक, ईमेलची नोंदणी, इतर विविध शुल्कांचा ऑफलाईन भरणा, स्वतः मीटर वाचन व सबमिशन, नो ग्रीन नोंदणी, वीज वापर व बिलाचे कॅल्क्युलेटर इत्यादीबाबत वीज ग्राहकांना ऊर्जा चॅटबॉट थेट मदत करत आहे. महावितरणाच्या वीज सेवेबाबत माहिती हवी असल्यास ऊर्जाच्या माध्यमातून संबंधित सेवा ग्राहकांसाठी थेट ऑनलाईन उपलब्ध होणार आहे, अशी माहिती त्या ठिकाणी देण्यात आली आहे. Bureau report, AIN news, Sambhajinagar.